बोंबा मारतील म्हणले. आणि आज म्हणतोय का नाही आपण वारीला जाताना, ज्ञानबा तुका, ज्ञानबा तुका, ज्ञानबा तुका म्हणतोय का नाही? तुकाराम तुकाराम नाम घेता,
तुकाराम तुकाराम नाम घेता, तुकाराम तुकाराम नाम
असं तुकाराम असताना काय म्हणतात? शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. ते तुकाराम महाराज ज्यांचा गाथा पंचम वेद आहे, ते तुकाराम महाराज शरण कोणाला गेले? माझ्या हनुमंतरायाने शरण गेले. का गेले हो? खर तर तुकाराम महाराज शरण जाण्याचं कारण म्हणजे भक्ती कशी होती हनुमंतरायाची? दासत्व निकट हनुमंते केले म्हणून देखिले रामचरण, म्हणून शरण जात्यात. शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. कशासाठी? भक्तीची जरूर आहे हो आपल्याला. काय भक्तीच्या त्या वाटेत तुकाराम महाराजांना जाऊन किती वर्ष झाली माहिती आहे? 400 वर्ष आहे का नाही सांगा? मग भक्तीची जरूर आहे का नाही सांगा? आज जगताला काय पाहिजे हे संतांनी ओळखले, हे का नाही सांगा? आपल्याला आपल्या 4-5 घरातल्या माणसाला कुणाला काय पाहिजे हे सुद्धा कळत नाही. तर संतांची एवढी दूरदृष्टी होती की या लोकांना आधार कुठला पाहिजे. आज नुसता पैशानं माणूस सुखी होत नाही, आणि पैसा आहे म्हणून परमार्थ पण नाही बरं का, भक्ती आहे म्हणून परमार्थ आहे बरं का, भक्ती आहे म्हणून परमार्थ आहे. आणि त्या भक्तीची जरूर आता अत्यंत लागणार आहे ही त्या संतांनी ओळखलं. म्हणून तुमच्या आमच्यासाठी काय केलं? गाथा केला, ज्ञानेश्वरी केली. खर तर ज्ञान ज्ञान लोपले जगी, हित नेनती कोणी, हित कळना, ज्ञानाचा लोप झालाय म्हणून अवतार पांडुरंग.
हित नेनती
म्हणून भगवंतांनी स्वतः अवतार घेऊन 700 श्लोकाच्या 9000 ओव्या तुम्हा आम्हाला प्राप्त करून दिल्या. नाहीतर श्लोक कळत नव्हते, शब्दात शब्दात गहन अर्थ भरलेले. काय श्लोक कळते तो वाचायला लागलो आपण, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युसवा मामका पांडव चैव किम कुर्वत संजया दृष्ट्वा पांडवांनी करुड धैर्य सदा आचार्य संघ राजा द्रविड. काय कळतंय सांगा तुम्ही? काही कळत नव्हतं. म्हणून काय केलं भगवंतानं स्वतः अवतार धारण करावा लागला आणि या ज्ञानेश्वरीच्या रूपानं तुमच्या आमच्या पातूर आपला उद्धार होणार ज्ञान दिलं हो. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. का तर आता आपली ही लोक कुठं जंगलात तपश्चर्या करायला जाणार नाही. वय झाल्यानंतर नव्हे, ठराविक वयानंतर. पूर्वी काय करत होती लोक, जात होते हो, जंगलात जात होती, तीर्थाच्या ठिकाणाला जात होती, जप तप करत होते. आता ते नाही राहिलेले. आता वय झाले की सगळी दुखणी पाठीमागे. तुमच्यात नसेल म्हणा, तर तिकडं आमच्याकडचं सांगतोय. काय आहे की वय झाले की काय नाही हो, वय झाले आता आम्हाला निभत नाही म्हणते का नाही सांग?
नाही हात पाय, डोळा पडली झापड. हात पाय, डोळा पडली झापड. वाचा बोले
सांगा तुम्ही, अशी स्थिती या देहाची होणार आहे. जे महाराजांनी वर्णन केले, लक्षपूर्वक ऐकलं असलं जातं की या देहाची स्थिती आज जे चांगलं दिसते त्याची स्थिती अशी होईल. म्हणून महाराज म्हणतात, झड झडोनी वहिला निघ, ये भक्तीचे वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझ. नाहीतर काय होईल माहितीये का? अशी स्थिती येऊन येऊन एक दिवशी काय होईल, ही घर खाली करायला लागल. लागल का नाही? एक दिवसा काय?
जिंदगी एक किराया का.